खरं तर दिवसांदिवसे दिवस पशुपक्ष्यांची संख्या घटायला लागलेली आहे आणि त्यातच म्हणजे रोड पास करत असताना अनेक घटना घडतात. तर कुठं पाण्यामध्ये पाणी प्यायला गेल्यावर नंतर अनेक प्राणी म्हणजे पाण्याच्या आशेनं मृत्यू पावतात. अशीच एक घटना आज अंबेजोगाई तालुक्यातील ममदापूर नांदडी परिसरामध्ये घडलेली. लक्ष्मण वाघमारे यांच्या शेताच्या जवळ म्हणजे हरणाचा कळप रोड पास करत असताना ही मादी आहे, खरं तर म्हणजे गरोदर आहे, म्हणजे आता दुर्दैव आहे म्हणजे. आणि याच गावचे म्हणजे अमोल वाघमारे आणि आमच्या गावचे म्हणजे हरिबा पांडवळे यांनी कळवलं की असं असं झालं आहे. मग मी आणि सामाजिक कार्यकर्ते मच्छिंद्र शिंदे आणि मी स्वतः इथं येऊन त्यांच्या साह्यानं हे हरण आता सावलीला आणलेलं आहे. थोड्याच वेळामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटची गाडी येणार आहे. डॉक्टरला सुद्धा कळवलेलं आहे. आमच्या गावच्या कर्तव्यदक्ष अशा पशुवैद्यकीय अधिकारी रेशमी ठाकूर मॅडम थोड्याच वेळात येणार आहेत. परंतु प्राथमिक अवस्था म्हणून ह्याला थोडंसं उचलून कुत्र्यापासून आम्ही बचावासाठी इथं थांबलेलो आहेत. ह्यांना वाचवण्यासाठी खरं तर असं म्हणजे अद्ययावत आपल्याकडं म्हणजे हे दवाखाना पाहिजे, स्पेशल दवाखाना पाहिजे. याची ट्रीटमेंट म्हणजे पक्ष्यांचा असेल, सापांचा असेल, ही वेगवेगळी ट्रीटमेंट करणारे तसं आपल्याकडं उपलब्ध नाही. ही व्हायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि पशुधन वाढलं पाहिजे. खरं तर अनेकांच्या हल्ल्यामधून आतासुद्धा म्हणजे हरणं काही लोकांना उपद्रवीपणा वाटायला लागला, परंतु ही तुकाराम महाराजांनी सांगितले, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचिरे आळविती सुस्वरे. हा निसर्ग आबाधित ठेवण्यासाठी पशुपक्ष्यांना सुद्धा आपण सांभाळलं पाहिजे. आणि या जागृत तरुणामुळं आज खरं तर म्हणजे पुढं काय व्हायचं ते होईल, परंतु आज मात्र हे हरण म्हणजे कुत्र्यापासून आणि या घटनेपासून वाचवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आपण ज्यांना ज्यांना अशा काही घटना म्हणजे झालेल्या आहेत त्यांनी असं सामाजिक दायित्व म्हणून एक निसर्गाचं देणं लागतं म्हणून पुढे येऊन अशा म्हणजे पशुपक्ष्यांना वाचवावं, एवढीच मी वृक्षमित्र अभियानच्या वतीनं विनंती करतो.